रावेर येथील गट नंबर अकरा बासष्टमध्ये मागासवर्गीय वस्तीत रस्त्याला प्युअर ब्लॉक बसवण्यात काम झालेलं आहे अशी माहिती मिळाली. त्याचा तपास केला असता सदर अकराशे बासष्टमध्ये काम झालेलं नाही. दहा लाख रुपये ठेकेदारांनी काम न करता काढून घेतलेले आहे अशी माहिती मिळाल्याने जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्याकडे दिनांक चार आठ पंचवीस रोजी सर्व पुरावेसह तक्रार केली. तक्रारीत नमूद केले की गट नंबर अकरा बासष्टमध्ये मागासवर्गीय रस्त्याला प्युअर ब्लॉक बसवण्यात आलेले नाही. तीस दिवसात चौकशी करा. चौकशी नाही केल्यास शासनाच्या हितार्थ मी आमरण उपोषण करण्यास बसेल. तीस दिवस संपले तरी चौ चौकशी झाली नाही, म्हणून दिनांक सहा दहा पंचवीसपासून मी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहे. यामध्ये मक्तेदारांनी नगरपालिका रावेर यांना कामाच्या ताबापावत्या दोन ते तीन दिलेल्या आहे. कामाची ताबापावती एकच असते आणि त्यामध्ये प्रशासकीय मान्यता एकच असते. मात्र असे नसताना बनावट कागदपत्र तयार करून प्रशासकीय मान्यता दोन, प्रशासकीय मान्यता दोन आणि दिनांक वेगळे वेगळ्या आणि कामाची रक्कम वेगवेगळी तयार केलेली आहे. यामध्ये काम झालेलं नाही. खोटे कागदपत्र तयार करून मक्तेदारांनी दहा लाख रुपये शासनाचे उकळलेले आहे. की दहा लाख रुपये शासनाचे जमा होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
बरं, तुमच्याकडे कोणी अधिकारी वर्ग आला का इथं?
नाही, कोणता अधिकारी आलेला नाही.
ठीक आहे.